मी संतोष गबाजी घायाळ, राहणार नैताळे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी Dyulabs कंपनीचं Varun हे रिमोट सिस्टमवाला रिमोट ॲटो घेतला आहे. बस इथं रिमोटला 3 बटन दिलेले आहे. हिरवं हे चालू करण्यासाठी आहे, लाल हे बंद करण्यासाठी आहे आणि जे निळं जे आहे ते स्टेटस बघण्यासाठी आहे. तर आता मी मोटर चालू करीत आहे. आता मी मोटर बंद करीत आहे आणि ते 2.5 ते 3 किलोमीटरपर्यंत बंद करतो, चालू बंद करतो. हे Dyulabs कंपनीचं Varun हे प्रॉडक्ट आहे. याला हे एक आता हे Dyulabs कंपनीचं Varun हे नावाचं प्रॉडक्ट आहे, आम्ही बसवलेलं आहे आणि ते 2.5 ते 3 किलोमीटरपर्यंत चालू बंद होऊ शकतं आणि त्याला रिले म्हणजे ओव्हरलोड आला तरी ते मोटर जळून देत नाही, काही नाही, असं ते संरक्षण करतं. खूप छान प्रॉडक्ट आहे. मी संतोष गबाजी घायाळ. इकडे आमच्या मळ्यात वाघाचा खूप संचार असतो. हे प्रॉडक्ट घेतल्या त्यापासून आम्ही काही रात्रीचे इकडे मोटर ढवळायला येते नाही आणि केव्हा पण चालू होती.